नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karad शहरातील प्रसिद्ध असणाऱ्या श्री शिवशंकर ज्वेलर्सच्या वतीनं किसना डायमंड ज्वेलरीच्या खरेदीवरती लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. या लकी ड्रॉ मधील विजेत्याला मान्यवरांच्या हस्ते ऍक्टिवा गाडी भेट देण्यात आली. या लकी ड्रॉला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दागिने केवळ सौंदर्य वाढवत नाही, तर आनंदाची चमकही देतात आणि ही चमक पाहायला मिळाली ती श्री शिवशंकर ज्वेलर्सच्या लकी ड्रॉच्या कार्यक्रमात. सोने, चांदी आणि हिऱ्यांचे दागिने विश्वासाने खरेदीसाठी कराडसह परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या श्री शिवशंकर ज्वेलर्सच्या वतीनं खास किसना डायमंडचे दागिने खरेदीवरती ग्राहकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. या लकी ड्रॉमध्ये विजेत्या ठरलेल्या कार्वे येथील श्री दीपक चिंचकर या भाग्यवान ग्राहकास श्री शिवशंकर ज्वेलर्सतर्फे आकर्षक बक्षीस म्हणून होंडा ॲक्टिवा गाडी मान्यवरांच्या हस्ते भेट देण्यात आली. या प्रसंगी श्री शिवशंकर ज्वेलर्सचे जगताप बंधू यांच्यासह ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राहकांना उत्तम सेवा आणि दर्जेदार दागिने देणे हेच शिवशंकर ज्वेलर्सचे वैशिष्ट्य आहे. किसना डायमंड या प्रसिद्ध ब्रँडच्या दागिने खरेदीवरील या उपक्रमामुळे ग्राहकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत असून या निमित्तानं श्री शिवशंकर ज्वेलर्समध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
नमस्कार, मी अनिकेत जगताप, श्री शिवशंकर ज्वेलर्समध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज पाच ऑक्टोबर रोजी आपण इथे किसना डायमंड यांच्याकडून घेऊन आलेलो लकी ड्रॉमध्ये आज हा ड्रॉ आपला इथं संपन्न झाला. तर आमचे लकी ड्रॉचे विजेते आहेत दीपक चिंचकर. तर त्यांची प्रतिक्रिया थोडीशी जाणून घेऊया आपण.
अ, आम्ही अ, दुकानात आल्यानंतर आम्ही छोटीशी खरेदी करणार होतो. आम्हाला जरा लकी ड्रॉ लागल्या असल्यामुळे आम्ही जरा खरेदी जास्त केली. त्यात नशिबानं आम्हाला लकी ड्रॉ लागला. ह्याच्याबद्दल आम्ही आभारी आहे. शिव शिवशंकर ज्वेलर्स आभारी आहे.
शिवशंकर ज्वेलर्स यांचे आभारी आहोत.